शौर्या, ओ मॅडम झोपायचं नाही, चला चला, लग्नाला टाइम झालाय.
आम्ही तुम्हीच म्हणला रूमच्या बाहेर निघायचं नाही.
आणि हे बघ, आज पण शौर्या आणि सोनी मामी सेम सेमच झाल्या. अजून अक्षता बी पडल्या नाही, आतापासून जर रडायचं म्हणल्याच्या नंतर काय करणार? हा. काय करणार कुठं? चेअर देऊ का आणून? चेअर देऊ का? चेअर दे. तुला सोडून कसे चालले? थांबा, मी येतो. पाऊस सुद्धा आमच्या सोबत आहे. झालं म्हणा. ओ तुम्ही कशाला थांबायला? तुम्ही पण या ना इकडं. जाऊ बाई, एक राहिले ना तुमच्या ह्या चार ह्या पाच जण. ह्या इकडं हा. अहो नसला तरी असं कुठं असतं काय लगे? हा इकडे इकडे तिकडून कुठं?
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज लग्न श्रावणीचं आणि आजचा व्लॉग कंटिन्यू पाहत राहा. सकाळी सकाळी जेव्हा उठली तेव्हा नवरदेव नवरी नाश्ता करत होते.
अरे पण तुम्हाला कशा झोप येईना ते पहा ना. जागेच होते का की रात्रभर? येत नाही. अरे, हा सत्य सांगितलं, येत नाही. करवली कुठे गेली तुझी? कोणा तरी आहे. झालं का? तिथं तिथंच पाहिजे, हलायचीच नाही. आमची शौर्या झालेली आहे रेडी का रेडी कसं झालीस?
रेडी झाली.
कोणाच्या लग्नासाठी? आ
शानी दीदीच्या.
श्रावणी दीदीच्या. गळ्यात हार नाही, बिंदी नाही, बांगड्या नाही, करवली बाई, असं कसं हो तुमचं? हं? हं? आज लग्न आणि आज पण नेहमीप्रमाणेच सोनी मामीचा मेकअप राहिलेला आहे. सोनी, मी जाते लग्न लावायला, तू थांब. कर मे हा काय मेकअप टाइम वगैरे काही नाही, पूर्ण टाइम झालेला आहे. सोनी मामी फक्त थांबली आता.
बाहेर गेले, बाहेर साईडच्या रूममध्ये श्रावणीला पाहिलं तर नवरीबाई तयारच झाल्या नव्हत्या. तर मग म्हटलं तिला थोडा वेळ आहे तयार व्हायला, तोपर्यंत आपण आपले फोटोशूट आणि व्हिडिओ करून घेऊ. त्याच्यामुळं परत मी रूमवर आले.
हे बघा तयार झालो आणि शौर्या आणि साहेब. शौर्या ओ मॅडम झोपायचं नाही, चला चला लग्नाला टाइम झालाय.
मम्मी तुम्हीच म्हणला रूमच्या बाहेर निघायचं नाही.
अगं बाई लग्न करून पुन्हा मग या रूम मध्ये बसायला.
मम्मी लग्न झाल्याच्या नंतर ते तू घालायचा?
जेवण केल्याच्या नंतर.
चला उठा, चला चला चला.
चला आपल्या तिघांचा एक फोटो घ्यायचा राहिला ना, सेम सेम मॅचिंग मॅचिंग पप्पा सोबत काढायचं का नाही? मग उठ ना.
आमच्या जोडीचे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि तोपर्यंत बाजूच्या रूममध्ये श्रावणी पण तयार झाली आणि श्रावणीकडे आम्ही परत एकदा आलो तर तिचं फोटोशूट होतं होत होतं आणि किती सुंदर दिसते बघा, गोड अशी श्रावणी. खरंच लग्नातलं लूक हे प्रत्येक मुलीचं म्हणजे स्वप्नातलं लूक असल्यासारखं असतं आणि खरंच खूप गोड दिसत आहे श्रावणी. आणि आता फोटोग्राफर कसे फोटो काढतात ते पाहूया.
काम असते या फोटोग्राफरचं, इथं बघ तिथं बघ चालूच आहे बघ. आणि सगळ्यात जास्त मेन हे बघ, लाईट इकडून पकड एक तिकडून पकड, पुढे कमी जास्त काय झालं ते करवल्याशिवाय देतात. ए आमचा तर फोटोच काढला नाही म्हणून.
ब्रायडल मात्र भारी दिसायला.
ए ते काय भारी बघू लागलं बघ कसं बघायला.
माझे कपडे निघून म्हणजे कॅमेऱ्यात.
फोटो आल्याच्या नंतर दाखवा मला कसा निघतो.
विजय म्हणा, हो की नाही? कालच झाला आपला विजय.
वाव, स्टुडिओचं नाव सांगा.
Shree's photo gallery.
सेलूतच आहे का? मस्त मस्त. नाही मी शूट केलं नाही ना, त्याच्यामुळे मला माहित नाही यांच्याकडे.
तुम्ही इथल्याच आहेत का?
तुम्ही
माहेर सेलू इथं दिलेले. तिला तेच म्हणलं, आम्ही तिकडल्या नाही, आम्ही इथल्या तुझ्या
सध्याच्या ब्लॉग मध्ये.
एका फोनवर सगळं हे करायचं.
आणि हे बघ, आज पण शौर्या आणि सोनी मामी सेम सेमच झाल्या. आ? ती बघ ना, पळून झाली सोनी, नाही झाले. ये इकडं. मम्मी सोबत झाली का नाही मॅचिंग? ये ना मग इकडे.
सेल्फी घेऊ जाऊ, तिची तिला करू दे.
मम्मा आणि शरू. ओके.
नवरी गेली मंडपात आणि आता नवरदेव नवरीची एंट्री होणार. पाहू शकता मंडप भरगच्च पाहुण्या मंडळींनी भरलेला आणि खूप छान डेकोरेशन आणि पाहुण्या मंडळीमुळे पूर्ण मंडप भरल्यामुळे छान वाटतं. आणि हे आपले यूट्यूबर आहेत, यांनी आपले ब्लॉग्स रोज पाहतात, तर त्यांच्यासोबत छोटासा व्हिडिओ.
हो सासूबाई, श्रावणीच्या सासूबाई ताई आल्या.
हाय.
हम्म. कसं वाटतंय? दुस हो, दुसऱ्या मुलाचं आज लग्न, दोन्ही जिम्मेदारा पार.
पार पाडलं.
हा, दोन दोन सुनबाई यायला तो पुन्हा घरामध्ये. तुमच्याकडे पाहून वाटत नाही बरं एवढं वय आहे म्हणून लवकर.
छान वाटतंय. मला तुमचा उत्साह खूप आवडला.
असं काय? Thank you. मला तुमचा स्वभाव आवडला. अजून अक्षता पडल्या नाही, आतापासून जर रडायचं म्हणल्याच्या नंतर काय करणार? हा हा?
काय करणार, कुठं हरपंच इतके.
आम्ही तिकडे श्रावणीकडेच होतो.
दिसलेच नाही तुम्ही मॅडम आज, खूप बघितलं.
या ना या. बघितलं, श्रावणी जाईपर्यंत काय नाही कोणी.
सध्या कोण नाही श्रावणी.
बघा, आमच्या काकू छान दिसायला आणि काकूच्या जावा पण छान येतात.
नवरदेव नवरीची खूप छान अशी जबरदस्त एंट्री झालेली आहे आणि नवरीच्या करवल्या पण किती छान नटून थटून मस्त, नवरीच्या बहिणी, नवरीच्या मामाची मुलगी आणि पाहुणे मंडळींनी भरगच्च भरलेला लग्न मंडप खरंच खूप छान वाटत होतं. आणि शोभा पाहुण्यामुळेच येते मंडपाला. आणि त्याच्यानंतर जोडीची एंट्री स्टेजवर. तर जिथं जिथं मी फोटोशूट करत होते हे फोटोग्राफर मध्येच येत होता. काय करणार, त्यांचं बी काम होतं फोटो काढायचं आणि माझं शूट करण्याचं जेवढं होईल तेवढं मी शूट केलेलं. आणि आता पाहूया लग्न श्रावणीचं.
गुरुणं विनायकमहं चिन्तामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपते कुर्या सदा मंगलं भगवतो शुभं भवतु. सावधान वाजंत्री वाजते सावधान, शुभलग्न सावधान, सुमुहूर्त सावधान, कुलदेवता चिंतन सावधान. वाजंत्री.
लागलेलं आहे श्रावणीचं लग्न आणि लग्न लागल्याच्या नंतर सर्व पाहुणे मंडळी पळाले जेवणाकडे आणि श्रावणीने नवरदेवाच्या गळ्यामध्ये हार घातला आणि नवरदेवाने पण नवरीच्या गळ्यामध्ये हार घातला. नवरीला नवरीच्या भावाने उचललं होतं आणि नवरदेवाला त्यांच्या मित्राने. म्हणजे खूप भारी वाटलं इथं, खूप हसलो आम्ही, कारण की इथे अशीच मोमेंट आमच्या लग्नामध्ये पण झालती. एवढं वरती उचलं उचल म्हणजे उचललं होतं की यांच्याकडे पाहून मला आमच्या लग्नाची आठवण आली. आणि त्याच्यानंतर श्रावणीची जाऊबाई आणि श्रावणीच्या सासूबाईची बहीण आणि त्यांच्या करवल्या. आणि इकडं पहा साहेब आणि शौर्या, कारण की शौर्याला भूक लागली होती. साहेबांनी शौर्याला ताट घेऊन दिलं पहिले आणि म्हणे हिला जेवू घाल, कारण की सकाळी इडली आणि वडा होता, तर ते तिने बरोबर नाश्ता केला नव्हता, कारण की तिला वडा काही आवडत नाही जास्त, इडली खाल्ली तरी पण. आणि जेवणामध्ये पाहू शकता तुम्ही खूप छान जेवायला होतं. आणि ते सर्वात अगोदर साहेबांनी शौर्याला आणून दिलं आणि शौर्या रूममध्ये मस्त जेवण करत आहे. आणि तिचं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही परत एकदा स्टेजवर गेलोत, कारण की श्रावणीला गिफ्ट द्यायचं होतं आणि साहेबांना पण निघायची घाई होती, कारण की पावसाचं वातावरण होतं, काही आभाळ खूप आलेलं होतं, काही क्षणात पाऊस येईल. आणि त्याच्यानंतर श्रावणीचं गिफ्ट श्रावणीने ओपन केलेलं आणि तिचं गिफ्ट ती लाईफ टाईम तिच्या रूममध्ये ठेवल, कारण की हे तिचे आणि तिच्या मिस्टरांचे फोटो असलेला फोटोचा लॅम्प आहे. मस्त छान, म्हणजे लाईटमध्ये रात्री लावण्यासाठी. तर खूप सुंदर गिफ्ट तिला खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर श्रावणीच्या सासूबाईच्या फ्रेंड या पण आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात, तर त्यांच्यासोबत फोटोज काढले. त्याच्यानंतर ह्या श्रावणीच्या सासूबाई, श्रावणीची जाऊ आणि श्रावणीचे भाई, तर ही श्रावणीची फॅमिली खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर इकडं पाहिलं तर काकू रडत होत्या. लग्न लागल्याच्या नंतर प्रत्येक आई ही म्हणजे काही जरी झालं तर लहानाचं मोठं करणं आणि मुलीला पाठवणं अंतःकरण जडच होतं. आणि मला पण बोलताना सुद्धा आता पण ते आठवलं तर कसं तरीच होतं. खरंच आयुष्यामध्ये लहानाचं मोठं करायचं मुलीला आणि दुसऱ्याला द्यायचं, खरंच हे खूप मोठं दान आहे. आणि मला असं कोणाचं लग्न झालं की माझ्या आर्या शौर्याच आठवतात. आणि त्याच्यानंतर ही इनबाईचे ताट तयार करतात श्रावणीची आई आणि श्रावणीच्या चुलत्या. तयारी चालू आहे इन ताटाची. त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही त्यांना ताट, ग्लास आणि छोट्या छोट्या त्या समया असं छान त्यांचं मस्त करणं चालू आहे. आणि तेवढ्यातच त्यांना जेवायला वाढलं आणि तेवढ्यात जोरात पाऊस चालू झाला. बरं झालं सर्वांचे जेवणं वगैरे झालेले होते आणि पावसाने हजेरी लावलेली श्रावणीच्या लग्नामध्ये. खूप मोठा पाऊस आला, पण मध्ये असल्यामुळं काही प्रॉब्लेम नव्हता आणि बरेचसे पाहुणे रावणे पण गेलेले होते. आणि त्याच्यानंतर श्रावणीचे मम्मी पप्पा यांचं फोटोशूट झालं आणि आई वडील स्टेजवर आले की श्रावणीच्या डोळ्यातून पाणी पहा आपोआप बाहेर येते. किती केलं तरी आईवडिलाचं घर सोडणं हे मुलीला कठीणच जातं. आणि त्याच्यानंतर काकू काकाचे दर्शन घेताना जावाई आणि लेक, आणि खरंच आयुष्यामध्ये खूप काही कमवा आणि मुलीचं लग्न एवढं थाटामाटात करणं जोक नाही, खरंच खूप छान. आणि शेवटी आलेला आहे श्रावणीचा भाऊ. आणि पहिल्या मेहंदी हळदीच्या शूटपेक्षा आज जरा चांगला दिसत आहे. <laughs> तसा स्वभावाला खूप छान आहे करण.
कसे भिजून आले साहेब आमचे. अहं. साहेबांना वाटलं लवकर जाईल.
पाऊस चालू झाला निघता निघताच.
पावसाला वाटलं असं मॅडमला सोडून कसे चालले, थांबा मी येतो. पाऊस सुद्धा आमच्या सोबत आहे. अं?
किती वेळ पडणार आहे पाऊस?
किती वेळ पडणार आहे?
हम्म.
जाईपर्यंत पडला तर मग दोन तास कंटिन्यू पडला तर मग काय सोबत निघणारच आहे, आम्ही पण निघणार आहे.
<laughs>
पाऊस थांबला की साहेबाची ट्रेनचा टाईम झाला होता, त्याच्यामुळं साहेब ट्रेनने जाण्यासाठी घाईघाईने निघून गेले आणि भरपूर काही पाहुणे पण जात होते.
सेललाच या आता ब्लॉग मध्ये चला, छान वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून.
तर त्यातलेच हे वाशिमचे पाहुणे आपले व्हिडिओ पाहतात, तर त्यांच्यासोबत थोडासा व्हिडिओ घेतला.
हा, वाशिमच्या आहेत ना हा, द्या द्या बांधून द्या सगळं. बाय.
आले होते आता दुसरे आल्या का दिसल्याच नाही तर.
आल्या ना, आल्या ना. बाय सर्वांना, बाय बाय.
बाय, मी पण बाय.
तुम्ही का आत्या आज कुठं असतंय का?
हा,
आ?
आता झालं ना.
तसं नसतंय हो, जाऊ नका. हा.
नाही चालेल, पाहुण्यांना वाटलं.
बरेचसे पाहुणे मंडळी गेले आणि त्याच्यानंतर इनबाईचे जेवणं झालेले आहेत आणि इनबाई खूप खुश आहेत. आणि त्याच्यानंतर इनबाईला आहेर म्हणजेच साडी, ताट, ग्लास आणि समई असं देऊन आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण की उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहूया श्रावणीचे साडे, सुनमुख, श्रावणीची बिदाई आणि श्रावणी किती रडली आणि भरपूर काही अजून श्रावणीचे सप्तपदी सप आणि श्रावणीच्या ह्या चुलत्या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, see.